पैठण शहर व तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षातर्फे व माजी आमदार संजय भाऊ वाकचौरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गेली तीस वर्षांपासून चालत आलेली परंपरेनुसार प्रतिवर्षाप्रमाणे आज सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसहा वाजता जुना मोंढा येथे रोजा इफ्तार पार्टीचं उत अत्यंत उत्साहात आयोजन करण्यात आलं होतं. या इफ्तार पार्टीत पैठणचे प्रसिद्ध वकील ॲडव्होकेट इम्रान साहेब यांनी रोजाविषयी सविस्तर मार्गदर्शन केलं. तसेच पैठणचे माजी आमदार संजय भाऊ वाकचौरे यांनी तमाम मुस्लिम बांधवांना रमजान ईद निमित्त शुभेच्छा दिल्या. पिंपळवाडीचे उद्योजक फारुख भाई यांनी सर्वांचे आभार मानले. या प्रसंगी माजी आमदार संजय भाऊ वाकचौरे, पैठण शहरचे काझी साहेब फजउल्ला साहेब, हमीद सर, फाजल टेकडी ॲडव्होकेट खडसन, ॲडव्होकेट इम्रान साहेब, ॲडव्होकेट बागवान, सईद भाई, अझीम कट्यारे, रफिक कादरी, विशाल वाकचौरे, शिवाजीराव घोडके, सादेक धांडे, डॉक्टर तौसिफ पठाण, बब्बू फुलारी, इक्बाल भाई, अफरोज वड्डे, इरफान बागवान, सुभान मौलाना, आसिफ पठाण, सतीश सर्जे, विष्णुकांत मुंदडा, सोमनाथ भारतवाले, नीरज पपुलवार, विठू लिंबोरे, कडू गव्हाणे, कैलास लिंबोरे, बालचंद पल्हारे आदी जण उपस्थित होते. डॉक्टर गुलदाद पठाण, तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पैठण. श्री उमेश भाऊ पंडुरे, अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शहर पैठण. विशाल वाकचौरे, तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग युवक काँग्रेस पैठण यांनी या इफ्तार पार्टीचं आयोजन केलं होतं. प्रतिनिधी मौलाना रईस, बुलंद आवाज, पैठण.
ये करूंगा, रिक्वेस्ट करूंगा कि भाई ये सब यहाँ के सब दुनिया को अच्छा रखे, मानवतावादी रखे, सबको साथ में लेके चले, ये मैं ऊपर वाले से रिक्वेस्ट करता हूँ और ऊपर वाले की दुआ आप सब पर रहे, यही मैं प्रार्थना करता हूँ। और आप सब आए, उनका सबका स्वागत करते हुए मुझे बहुत बड़ी खुशी हुई. आ, ऐसे अपन हर साल सबको एक जगह पे बुलाते, सब हमारे अ, पार्टी के छोटा मोटा सब कार्यकर्ता मिलके हम ये सब करते. हमारे शहर अध्यक्ष, तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदास पठान, हमारे शहर अध्यक्ष अ,
यहाँ पे इफ्तारी के लिए मैं बुला रहा हूँ. ये जो प्रोग्राम हो रहा है इफ्तारी का, बराए करम जो भी रोजादार है, आपसे गुजारिश है कि आप सभी यहाँ मोंढा नाका.